करवीर तालुक्यातील खुपिरे इथल्या सरपंच तृप्ती संजय पाटील यांनी गायरांमध्ये अतिक्रमण केलंय. याबाबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सरपंच तृप्ती पाटील यांना अपात्र ठरवलंय. पाटील यांच्या विरोधात प्रकाश चौगुले यांनी तक्रार दाखल केली होती. अतिक्रमणावरून सरपंच पदावरून अपात्र केल्याच्या निर्णयानं खळबळ उडाली आहे. 15 दिवसांपूर्वी आणखी 3 ग्रामपंचायत सदस्य गायरान अतिक्रमणावरून अपात्र झाले आहेत. करवीर तालुक्यातील खुपिरे ग्रामपंचायतीसाठी 2020 साली झालेल्या निवडणुकीत PN Patil गटाचे 9 तर नरके गटाचे 6 सदस्य निवडून आले होते. दिवंगत आमदार PN Patil समर्थक स्वर्गीय तुकाराम पाटील गटाच्या दीपाली जांभळे सरपंच झाल्या. रोटेशननुसार सरपंच पदाची संधी शीला चौगुले यांना देण्यासाठी जांभळे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. सरपंच निवडीपूर्वी PN Patil गटात मोठी फूट पडली. या गटाचे अमर पांडुरंग कांबळे, वनिता देवदास कांबळे यांनी नरके समर्थक कुंभीचे संचालक संजय पाटील गटात प्रवेश केला. त्यामुळे नरके गटाच्या सरपंच पदाच्या उमेदवार तृप्ती संजय पाटील या 2023 मध्ये सरपंच झाल्या होत्या. त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी गायरांमध्ये अतिक्रमण केल्याची तक्रार माजी सरपंच प्रकाश चौगले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. सरपंच तृप्ती पाटील यांच्या कुटुंबियांनी सरकारी मालकीच्या गायरांमध्ये घर बांधलंय. तसंच असेसमेंट उतार्याला मालक सदरामध्ये सरकारी अशी नोंद न करता सासरे दादू कृष्णा पाटील आणि शांताबाई दादू पाटील यांच्या नावाची नोंद केली आहे. अशा प्रकारे पाटील कुटुंबीय सरकारी मालकीच्या मिळकतीमध्ये अतिक्रमण करून त्याचा उपभोग घेत असल्यानं खुपिरे ग्रामपंचायत सदस्यपदासाठी तृप्ती पाटील अपात्र आहेत असा निर्णय जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलाय. दरम्यान सरपंचांवर अपात्रतेची कारवाई झाल्यानंतर विरोधकांनी फटाक्याची आतषबाजी करून जल्लोष केला.